बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण 9. श्रीपतीनं दिवसभर रानातल्या कामात स्वतःला गुंतवून घेतलं. त्याचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. मनात सगुणाच्या लग्नाचा कल्लोळ होता. सोमवार तर 5 दिवसावर होता. लग्नाच्या बस्त्यासाठीही त्याच्याजवळ पैसे नव्हते. तो मनाशीच म्हणाला, 5 दिवसात आपल्याला पैसे कोण देणार आहे? भरोशाचा एक संतू सावकार आहे, पण त्याचं पहिलंच कर्ज फिटरा झालंय. तो नवं कर्ज देणार काय? आता त्याला कर्ज मागायला गेलं तर ही काळी आई घाणवट दे म्हणेल. पहिल्या कर्जापासून तो रान घाणवट मागतोय, पण आपणच कानाडोळा केलाय. रान त्याला घाणवट देऊन त्याच्यावर कसा विश्वास ठेवावा? उद्या तिची बुद्धी फिरली तर तो रानाचा कब्जा मागायला कमी करणार नाही आणि मग आपल्याच रानात चाकरीचा गडी म्हणून आपल्याला ठेवील. काय सांगावं त्याचं? किती झालं तरी ती सावकाराची जात आहे. पण आता आपल्यापुढं दुसरा तरी काय मार्ग आहे? एक माणूस आहे, शेवाळे गुरुजी. त्यासनी शब्द टाकून बघावा. शेवाळे गुरुजी हा श्रीपतीला आशेचा किरण वाटला. सायंकाळी रानातून घरी परतल्यानंतर श्रीपतीनं हातपाय धुतले, चहा घेतला. दणक्याच्या खिशातून तंबाखूची चंची काढून तो यशोदा पुढंच भिंतीला पाठ लावून बसला. चंचीतली तंबाखूची चिमूट तळ हातावर घेऊन ती उजव्या अंगठ्यानं मळत तो यशोदाला म्हणाला, जेवायला जरा उशीर होईल, जरा बाहेर निघालोय. आता रात करून कोणीकडे जाताय? असं यशोदानं विचारलं. तो म्हणाला, लग्नाच्या पैशाची काय जुळणी होते काय बघायच्या नादात आहे, बघूया काय होतंय ते. म्हणजे संतू सावकाराकडे जाताय काय? असं यशोदा म्हणाली. सावकाराकडे नाही, आपल्याच माणसाकडे खडा टाकून बघावं म्हणतो या. झालं काम तर झालं. कुणाकडे खडा टाकताय? शेवाळे गुरुजींनी शब्द टाकून बघावं म्हणतोय. तेव्हा दुष्यंत होत यशोदा म्हणाली, गुरुजीसनी कशाला कोड्यात पाडताय? मला नाही वाटत गुरुजी होय म्हणतील.
तसं नाही वयाचं, गुरुजीच काहीतरी मार्ग काढतील अशी आशा श्रीपतीनं व्यक्त केली. त्यावर यशोदा म्हणाली, गुरुजींचं आपल्यावर लय उपकार आहे ते, त्यांचं आणि आपलं नातं जिव्हाळ्याचं आहे. तरी पण पैसा म्हणलं की त्या नात्याला फाटं फुटतील आणि कारण नसताना हाय तो बी जिव्हाळा बिघडाय नको. यशोदाच्या या बोलण्यावर विचार करून श्रीपती म्हणाला, नाही म्हणलं तर बिघडत नाही, आणि समजा झालंच काम तर मला वाटतं त्यांच्यापासून पैसे मागूच नकासा. ते नाही म्हणलं तर आपल्या बी मनाला लागून राहायचं आणि त्यासने बी बोच लागून राहायची. तसं नाही वयाचं, गुरुजीच काम करतील असं म्हणून श्रीपती उठला व अंधारातच घराबाहेर पडला. शेवाळे गल्लीत आपल्या घरापुढच्या दगडी कट्ट्यावर गुरुजी पोता अंथरून त्यावर बसलेले. कट्ट्या शेजारीच रस्त्यावर असल्या डांबावरच बल्ब लागलेला, त्यामुळे त्याच्या प्रखर उजेडानं कट्टा उजळलेला. रस्त्यानं जाणार येणारी ओळखीची माणसं क्षणभर गप्पा गोष्टींसाठी कट्ट्यावर टेकायची. दिवसभरातील कामाच्याच गप्पा गोष्टी व्हायच्या. दिवसभराच्या कामातून तेवढाच एक विरंगुळा असायचा. कट्ट्या शेजारी उजव्या बाजूला असल्या तुळशी वृंदावनाच्या दिवळीत सांजेला गोड्या तेलाचा दिवा लागायचा. ते काम त्यांची मंडळी बिनचूक करायची, त्यामुळे कट्टा अधिकच प्रसन्न व्हायचा. गुरुजींचं मनही प्रसन्न व्हायचं. आजही सायंकाळची अशीच प्रसन्नता उतरलेली. त्याचवेळी राम राम गुरुजी असं म्हणत श्रीपती गुरुजींच्या कट्ट्या शेजारी पोचला. नमस्कार नमस्कार श्रीपती, बस असं म्हणून गुरुजींनी त्याला कट्ट्यावर बसायला सांगितलं. श्रीपती पाय सोडून कट्ट्यावर बसला. तुळशी वृंदावनाच्या कोनाड्यात ठेवल्या मंद दिव्याकडे बघत बोलायचं म्हणून श्रीपती बोलला, गुरुजी तुमचं आपलं बेस आहे भटा बामणावानी, तिन्ही सांजाचं तुळशी पुढं दिवा लावायचं. गालात हसून गुरुजी म्हणाले, अरे श्रीपती, तिन्ही सांजेला लक्ष्मी आपल्या घरी येते असं शास्त्र सांगतं, तिच्या स्वागतासाठी दिवा लावायचा. तो म्हणतच म्हणाला, लक्ष्मीला आमचं गरीबाचं घर कसं दिसना झालंय. पुन्हा त्याचं मन त्याला म्हणालं, गुरुजी गुरुजी म्हणत्यात तिन्ही सांजेला लक्ष्मी घरात येते म्हणून, मग ह्या वक्ताला त्यांच्यापासून आपण पैसे कसं मागायचं? नाहीतर लक्ष्मीच मागितल्या ग त्यासनी वाटायचं आणि ह्या वेळेला ही काय म्हणून पिढा आपल्या घराला आली असं वाटायचं. त्यापेक्षा गप्प बसल्यालाच बरं होईल. श्रीपती गप्प झाला बघून गुरुजीच म्हणाले, श्रीपती एकाएकी गप्प का झालास? काय काढलं होतास?
गुरुजींच्या या प्रश्नावर पुन्हा त्याच्या मनाची कालवा कालव झाली. पुन्हा त्याची नजर तुळशी वृंदावनातल्या कोनाड्यात मंदपणे जळणाऱ्या दिव्यावर गेली. आता गुरुजींना कसं बोलावं? त्यांच्या घरात लक्ष्मीयाची येळ झाली आहे. तिच्या स्वागताला तुळशी पुढं दिवा लावलाय. ह्या येळेला उसनं पैसं पाहिजे ती असं कसं म्हणावं? त्या परास ही येळ टाळल्यालीच बरी होईल. या विचारानं त्याच्या तोंडाला कुलूप लागलं. पुन्हा गुरुजीच म्हणाले, शिरपा, बोलत का नाहीस? का आला होतास? का आपला सहज आला होतास? स्वतःला सावरून तो म्हणाला, सोमवारी पुरीच्या लग्नाचा कपडांचा बस्ता कोल्हापुरात काढायचा आहे. आजच पाहुण्यांचा सांगावा आलाय, म्हणून म्हणलं तुमच्या तरी कानावर घालावं. तुम्हासनी आत्ता सांगून ठेवावं म्हणून आलो होतो. त्यावर गुरुजी म्हणाले, बरं झालं, पावसाळ्यापूर्वी लग्न उरकलेलंच बरं. तू चिंता करू नकोस, त्या दिवशी मी रिकामाच आहे, येईन कोल्हापूरला. त्यानं फक्त मान हलवली. परत गुरुजींनीच प्रश्न केला, श्रीपती, पैशाचं काय केलंस? गुरुजींना त्याची परिस्थिती ठाऊक होती, त्यामुळं त्यांनी त्याला हा प्रश्न केला. गुरुजींनीच विषय काढल्यावर त्याला बोलणं भाग पडलं. पुन्हा त्याची नजर तुळशी वृंदावनातल्या दिव्यावर स्थिरावली. जिभेवर शब्द अडखळला. गुरुजींना कसं सांगावं? तो बोलून गेला, गुरुजी, पैशाची तरी खरी अडचण आहे, म्हणूनच तुमचा सल्ला पाहिजे होता. काय करावं ते मला बी समजेना असं झालंय. एका वेगळ्या बाजूनं त्यांना आपली अडचण गुरुजींच्या समोर मांडली. गुरुजीही विचारात पडले. काही वेळानं त्यांनीच विचारलं, तू काय मार्ग काढलास? धीर धरून तो म्हणाला, म्या म्हणतो कुणाकडनं तरी हात उसणं नाहीतर व्याजानं घ्यावं म्हणतोय. गुरुजींना सरळ पैसे मागायचं त्यांना टाळलं. गुरुजी म्हणाले, इतके पैसे हात उसने कोण देईल? त्यापेक्षा कर्जानं घेतलेलंच बरं होईल. गुरुजींचा विचार त्याला कळून चुकला. गुरुजींच्याकडून हात उसने पैसे मिळणार नाहीत हे त्यानं जाणलं. आता मार्ग उरला फक्त कर्जाचा. तो म्हणाला, पण गुरुजी, कर्जाचं तरी काय करायचं? कोण देणार आहे कर्ज?
श्रीपतीच्या या प्रश्नावर गुरुजी बुचकाळ्यात पडले. त्यांनी थोडा वेळ विचार केला व म्हणाले, व्याजानंच पाहिजे असतील तर गावात 2 पतसंस्था व एक सोसायटी आहे, त्यांना शब्द टाकता येईल. शेत जमीन तारण ठेवून ते देतील कर्ज आणि आपल्याला तेच सोयीस्कर होईल. गुरुजींचं ऐकून घेऊन तो म्हणाला, रानावर सोसायटीचा पहिलाच बोजा आहे, असला तरी काहीतरी निघेल मार्ग, असा गुरुजींनी विश्वास दिला. पण आता परत कर्जावर कर्ज काढायचं त्याला पटत नव्हतं. तरी पण पोरीच्या लग्नासाठी पैशाचा मेळ घालावा लागणार होता. गाठीला तरी काहीच नव्हतं. पुढचा प्रपंच चालवायचंही अवघड होतं. आपण डोंगरालाच कवटाळण्याचा प्रयत्न करतोय असं त्याला वाटलं. गुरुजी म्हणाले, श्रीपती, मी म्हणतो तसंच करू, पतसंस्थेचं कर्ज घेऊ. पण ते तरी 4 दिवसात मिळणार काय? लई कागद गोळा करायला लावत्या ती, सहजासहजी कर्ज देत नाही ती. श्रीपतीनं आपली खंत व्यक्त केली व म्हणाला, गुरुजी, रान तारण न देता काय मार्ग नाही काय? रान पतसंस्थेला गुंतवायचं म्हणजे इज्जतीला बट्टा लागल्यागतच आहे. त्याच्या या बोलण्यावर गुरुजी खो खो हसले. त्याला म्हणाले, सोसायटीचा बोजा आहेच ना? त्यो कसला बोजा आलाय, किरकोळ आहे आणि सोसायटी आपल्या विश्वासाची हाय. पतसंस्था चालवणारे गडी गावटगी आहे ते, त्यांचा पहिलाच डोळा गरिबांच्या जमिनीवर हाय. आपल्या बाप जाद्याने काबाड कष्ट करून ह्या जमिनी राखल्या आहे ते. ह्या काळ्या आईनं 10 पिढ्या जगिवल्या. त्या काळ्या आईला ह्या गावटग्यांच्या दावणीला काय म्हणून बांधायचे? श्रीपती सविस्तर आपल्या मनातलं बोलून गेला. गुरुजी निरुत्तर झाले. ते मनाशी म्हणाले, याचंही खरंच आहे. ज्यांनी या पतसंस्था काढल्या आहेत ती गावातली टगेगिरी करणारी राजकीय मंडळीच आहेत. त्यांनी या संस्थांच्या नावाखाली आपलेच पैसे लावून अनेक गरिबांना लुबाडलं आहे. तरी पण ग्रामीण भागात या संस्थांच्या कर्जाला पर्याय नाही. गुरुजी गप्प झालेलं बघून श्रीपती म्हणाला, मग काय करावं गुरुजी? गुरुजी शांतपणे म्हणाले, अरे श्रीपती, सगळं गावच बँकांचं आणि पतसंस्थांचं कर्ज घेतंय, त्याला आपण अपवाद आहे का? खाजगी सावकारीपेक्षा हे कर्ज बरंच म्हणायचं. श्रीपतीला गुरुजींचा मुद्दा पटत नव्हता. तो म्हणाला, गुरुजी, 4 दिवसात पतसंस्थेचं कर्ज मंजूर होयाचे अवघड काम आहे. त्यापेक्षा कोण हात उसणं व्याजानं देतोय का बघा की, वर्षभरात काहीतरी करून त्याचं पैसे फेडून टाकूया. गुरुजी म्हणाले, असं म्हणत असशील तर आहे एकजण पैसे देण्यासारखा, पण त्याचा व्याजाचा रेटा आपल्याला पेलायचा नाही. बघा की जरा कमी जास्ती करून, असं श्रीपती म्हणाला. थोडं थांबून गुरुजी म्हणाले, आपल्या गावातला आबा मास्तर व्याजानं पैसे देतोय असं मी ऐकून आहे, पण तो 10% देतो म्हणतात. त्याला शब्द टाकून 5% देतोय का बघता येईल. गुरुजींनी आबा मास्तरांचं नाव ऐकता श्रीपती वरमला, कारण त्याला आबा माहिती होता. आबा गावातला एक निवृत्त प्राथमिक शाळेतील शिक्षक. त्यानं गावात आणि गावाशेजारच्या वाडीवरच आयुष्यभर नोकरी केली. त्याची बदली झालीच तर गावातून वाडीवरच्या शाळेत आणि वाडीतून गावातल्या शाळेत अशीच असायची. तो कधी गावापासून लांब गेलाच नाही. त्याला कारणही तसंच होतं, कारण तो गावाशेजारी असल्या माळेगावच्या जिल्हा परिषद सदस्याला सदैव धरून असायचा. शिवाय गावातलं राजकारण करायचा, त्यामुळं तालुक्याच्या राजकारणात त्याचा दबदबा होता. त्याच्या घरची परिस्थितीही बरी होती. शिवारातल्या विहिरीला पाणी लागल्यानं बागायत शेती होती. शेतीत राबणारे पाठीवरचे 2 पैलवान भाऊ होते. त्यांच्याही अंगात चांगलीच रग होती. त्या रगीच्या जोरावरच आबाचा 10% व्याजाचा धंदा निर्धोकपणे चालायचा. या व्याजाच्या धंद्यानं आबाला चांगलीच बरकत आलेली. क्षुल्लक कारणावरून त्याचे भाऊ गावात कोणावरही हात टाकायचे, त्यामुळे दबदबा वाढलेला. तो दबदबाच त्याच्या कर्ज वसुलीसाठी उपयोगी पडायचा. आबा अंगावर पांढरी धोट खादीची कपडं वापरायचा. खाली धोतर व नेहरू शर्ट. त्या शर्टावर खादीचंच पिवळसर जाकीट, डोक्यावर कडक इस्त्रीची कांजी दिलेली टोकदार पांढरी टोपी. एकूणच रुबाब जणू मुरब्बी राजकारण्याचा. त्या रुबाबाच्या आडानच तो राजकारणात मोठमोठ्या माणसात वावरायचा. पुढच्या माणसाशी बोलताना नेहमी मिशा पिळूनच बोलायची सवय. त्याच्या लांब टोकाच्या मिशांचीच धास्ती वाटायची. त्याच्या राजकीय वावरामुळे अडली नडलेली माणसं गरजेपोटी त्याच्याकडे जायची. तो काहीही विचार न करता त्यांना व्याजानं पैसे द्यायचा. एखाद्याचे पैसे येणे थकलेच तर त्याचे पैलवान भाऊ वसुलीसाठी जायचे. कर्जदारानं नानू केलं की त्याला घरातून रस्त्यावर उडून आणून ठोकायचा. हा त्यांचा एक कलमी बिंडोक कार्यक्रम असायचा. कधीकधी कर्जदाराच्या घरालाच आबाची कुलपं लागायची. आबाच्या विरोधात बोलणारा कोणी गावात नव्हता. चिल्लर पुढारी त्याच्या काखेत होते, त्यामुळं गावात त्याची दहशत होती. मग त्याच्यापुढे बोलणार कोण? आबानं शाळेत नोकरी केली तीही केवळ सहीपुरतीच. अशा या आबा मास्तराचं नाव ऐकून श्रीपती वरमला.
त्याच्यापुढं पैशासाठी दुसरा पर्यायच नव्हता. एकतर पतसंस्था नाहीतर आबा मास्तर. तो दुहेरी संकटात सापडला. पतसंस्थेला रान तारण ठेवून कर्ज काढण्यापेक्षा वरच्यावर कर्ज देणारा आबाच त्याला सोयीचा वाटला. त्याची स्थिती अडला नारायण गाढवाचं पाय धरी अशी झाली. तरी पण आबाचे पाय धरण्यातच त्यांना धन्यता मानली आणि गुरुजींना होकार दिला. दुसऱ्या दिवशी शेवाळे गुरुजी त्याला घेऊन आबाच्या घरी गेले. आबा त्याच्या वाड्याच्या तोंडालाच असलेल्या ढेलजे दगडी जोत्यावर पाय सोडून बसलेला. गुरुजींना बघून तो जोत्यावरून उठला. गुरुजींना नमस्कार करत म्हणाला, या या गुरुजी, बरी वाट चुकली म्हणायची. त्यानं गुरुजींना आणि श्रीपतीला वाड्याच्या सोप्यात बैठकीवर नेलं. गुरुजी बैठकीवर असल्या लोडाला टेकून बसले. त्याच्या शेजारी तोही बसला. श्रीपती समोरच्या जेनावर बसला. आबानं त्या दोघांचंही स्वागत सराईत राज करण्यासारखं केलं. आतून चहा आणून दिला. चहा देता देता म्हणाला, गुरुजी काय काम निघालं म्हणायचं? कपातला चहा संपवीत गुरुजी म्हणाले, आबा या श्रीपतीची एक अडचण आहे. त्याच्या मुलीचं लग्न ठरलंय, पैशाची अडचण आहे. 2 लाखाची गरज आहे, वर्षभराच्या मुत्तीनं पाहिजेत. गुरुजींच्या या बोलण्यावर आबा म्हणाला, गुरुजी तुमच्या शब्दासाठी दिले असं समजा, पण व्याजाचं काय? असा गुरुजींनी प्रश्न केला. आबा म्हणाला, तुम्हाला माझं व्याज माहिती असेलच, सगळ्या गावाला 10% देतोय, तुम्हाला जादा कशाला सांगू. त्याच्या व्याजाचा दर ऐकून गुरुजींना घाम फुटायची वेळ आली. श्रीपती गंभीर झाला. गुरुजी म्हणाले, आबा रक्कम मोठी आहे, व्याज जरासं जास्तीच होतंय, 5% देता आलं तर बघा. आबा म्हणाला, गुरुजी खरं तर हे फारच कमी होतंय, मला पण चेंगरल्यासारखं होतंय, तरी पण तुमच्या शब्दासाठी देऊ 5%. गुरुजींनी श्रीपतीकडे पाहिलं. श्रीपतीने मानेनच होकार दिला. गुरुजी म्हणाले, ठीक आहे, चालेल. आबाच्या चेहऱ्यावर गिराईक मिळाल्यामुळे आनंदाच्या छटा उमटल्या. त्यांना आज आपल्या भावाला हाक घातली. त्याचा पैलवान भाऊ बाहेर येत श्रीपतीकडे पाहत म्हणाला, दादा काय म्हणता?
आबा श्रीपतीकडे बोट दाखवीत म्हणाला, ह्या श्रीपतरावांना कर्ज पाहिजे आहे. आज जाऊन तिच्याकडून तिजोरीतलं 1-2 लाख रुपये घेऊन ये जा. पैलवान आत गेला. काही वेळानं नोटांची बंडलं घेऊन बाहेर आला. आबानं आपल्या हातानं ती बंडलं श्रीपतीच्या पुढ्यात ठेवून म्हणाला, पण गुरुजी, माझी एक अट पाळावी लागेल. आबा असं म्हणताच गुरुजींनी डोळे विस्फारले. आबा म्हणाला, गुरुजी, या पैशाला मी काही तारण घेतलेलं नाही. माझा व्यवहार फक्त माणसांच्या शब्दावर चालतो. तुम्ही मला शब्द टाकला असा, मी तो पाळला. नव्हे तुमच्या शब्दाला मान दिला, व्याज पण कमी केलं, तरी पण तुम्ही मला एक तोंडी शब्द दिला पाहिजे. देणार असला असा तर बोलतो. गुरुजी म्हणाले, तुम्ही एवढी गरज काढलीत, का असेल ते स्पष्ट सांगा. हा व्यवहार आहे. आबा म्हणाला, ह्या पैशाला शिरपाचा वाडा तारण आहे असं आपण समजूया. पैसे वेळेत आल्यावर प्रश्न नाही, पण थकलं तर मात्र मी वाड्यावर हक्क सांगणार. हाच करार समजा. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.